मिरजेतील प्रभाग क्रमांक 7मध्ये ठिकठिकाणी कचरा, आरोग्य अधिकारी यांचे दुर्लक्ष असल्याचा सचिन कांबळे यांचा आरोप. तर आरोग्य विभाग झोपेच्या सोंगेत, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. मिरज महापालिकेच्या वॉर्ड नंबर 7मध्ये येणाऱ्या आंबेडकर उद्यानाच्या पाठीमागे बाजूस कचऱ्याचे फार मोठे साम्राज्य पसरलेले आहे. याकडे महापालिकेचे आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे यांचे पूर्णतः दुर्लक्ष असल्याचा आरोप सचिन कांबळे यांनी केलाय. तर महापालिका ही रोगराईला आमंत्रण देत आहे का? एकीकडे स्वच्छ भारतचा नारा आणि दुसरीकडे नागरिकांच्या आरोग्यास धोका असं निर्माण झाले आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने महाभयंकर रोगराई पसरू शकते. या ठिकाणी कचरा मोठ्या प्रमाणात पडल्याने डासांची उत्पत्ती होत आहे व पावसाळ्याच्या दिवसामुळे डेंग्यू, मलेरिया, चिकन गुनिया यांसारख्या डासांची उत्पत्ती होऊन रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. तसेच भटके जनावरांचे सुद्धा वावर मोठ्या प्रमाणात आहे. शाळा, कॉलेज, वैद्यकीय महाविद्यालय यांना रहदारी करण्यासाठी हाच प्रमुख रस्ता असल्याने नागरिकांना घाणेरड्या कचऱ्यातून वास घेत पुढे जावे लागते. या ठिकाणी महापालिकेच्या अंतर्गत येणारे बाबासाहेब आंबेडकर उद्यान आहे. या उद्यानामध्ये अनेक लहान मुलं, महिला, वयोवृद्ध लोक फेरफटका व विरंगुळासाठी येत असतात. या कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत असून जर वेळोवेळी आणि कचरा उठाव न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा सचिन कांबळे यांनी दिला आहे.
मी सचिन कांबळे, वार्ड नंबर 7. गेले 2 महिने झाले कचऱ्याचे उठाव फक्त करतात, बाकीचा तो कचरा असतोय त्याचा उठाव होत नाही. मिरजेचा आरोग्य धोक्यात आहे. आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे साहेब याचं दुर्लक्ष आहे साहेबांचं आणि साहेब बघत नाहीत. फक्त घरपट्टी घ्या, हे घ्या, पण भरणार काय? नागरिक त्रस्त झालेत. मिरजेचे आरोग्य, जनतेचं जे आरोग्य आहे ते धोक्यात आहे. ह्याला जाहीर निषेध करतो. जर हे नाही झालं तर आंदोलनाचा इशारा देतो. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेवर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.